Hi everyone, welcome back to my channel vlog with Varsha. मी वर्षा तुमच्या सगळ्यांचं माझ्या नवीन एका व्लॉगमध्ये खूप सारं स्वागत करते. तर आज आहे सोमवार आणि संध्याकाळची वेळ आहे, 5:30 वाजलेत आणि आदिराज आलाय स्कूलमधून. मी लागले आहे स्वयंपाकाला, कारण आज सोमवार असल्यामुळे लवकर स्वयंपाक मला बनवावा लागतो. तर तो स्कूलमधून आला आणि तो त्याचा तो बाहेर खेळतोय. त्याच्यासाठी इथे मी दूध गरम केलं आहे त्याला प्यायला द्यायला. आणि इथे आता बघा, जे शिळं दूध होतं ते आणि आता ताजं त्याच्यासाठी टाकलं, जे शिळं होतं ते टाकलं चहासाठी, कारण आराध्या आली की मग चहा बिस्किट खाईल आणि मला पण चहा प्यायचा होता त्यामुळं. तर मग इथे मी दुधाचं भांडं त्याला साय वगैरे चिकटलेली असती, ती पाण्याने चांगली धुवून मग तेच पाणी मी ओतलं त्याच्यामध्ये चहासाठी, कारण मला फक्त दुधाचा चहा अजिबात आवडत नाही, पाणी लागतंच त्याच्यामध्ये. तर 6:30 वाजले बघा, आराध्या पण आलेली आणि गडबडीत बघा असं दूध बघ सांडलं. आणि आज मी बनवणार होते शेवची भाजी. आमच्यात सोमवारी जास्त करून तेच असतं, कारण आवडते सगळ्यांना, आधीमध्ये पण करतो. आणि सोमवारचं एकतर भाजीला काय करायचं एक टेन्शन असतं, वांगं करू नाही शकत, काळं काय करत नाहीत सोमवारच्या उपवासाला, घेवडा वगैरे असं काहीच नाही करू शकत, त्याच्यामुळे मग भाजीचं खूप टेन्शन असतं. आणि पनीरचा ऑप्शन होता आज, भरपूर दिवस पनीर नव्हतं बनवलं, पण मला पनीरची व्यवस्थित भाजी येतच नाही मनासारखी, अशी आवडतच नाही मला, त्याच्यामुळे मी काय बनवायच्या भानगडीत पडत नाही. तर इथे आराध्याचा टिफिन आणि आदिराजचा टिफिन वगैरे काढला धुण्यासाठी. तर आदिराजना सगळा फिनिश करून आलेला टिफिन, त्याच्यामुळे तो म्हणला मला पप्पांना दाखवायला ठेव तसाच, तू धुवू नको. मग त्याचा साईडला ठेवलेला परत. आणि दुकानातून शेव वगैरे घेऊन आलेले. मला एका ठिकाणी गणपती बाप्पाला पण जायचं होतं, आता उद्या गणपती बाप्पा जातील त्यांच्या घरी आणि अजून मी गेले नव्हते, त्याच्यामुळे तिथं नेण्यासाठी प्रसादाला पण घेऊन आले, तसे दुकानातलं काम पण करून आले, नंतर स्वयंपाकाला लागले. तर काय झालं आहे ना, माझं बरंचसं घरातलं सामान संपलं आहे, तांदूळ हे ते, तर असं एक एक किलोचं मला आणावं लागतं आहे. आता कधी बाजार भरेल तेव्हा मग होईल. तर मला झाली आहे सर्दी, ते इग्नोर करा, त्याच्यामुळे आवाज थोडा वेगळा येत असेल. तर इथे 1 किलो तांदूळ मी आणले होते कोलम, अशा पण घ्यायला गेल्यावर असं महाग वाटतं आणि मला असं सारखं दुकानातून आणायला अजिबात आवडत नाही आणि लक्षात पण राहत नाही. एकदा गेलं ना सगळ्या वस्तू घ्यायच्या लक्षातच राहत नाही, 50 वेळा जावं लागतं. मग एकदाच महिन्याचा बाजार भरला ना बरं पडतं. तर आज मला बाहेर पण जायचं होतं, म्हणजे मंडळात माझा संगीत खुर्चीमध्ये जो नंबर आला होता त्याचा आज बक्षीस मिळणार होतं. काही मिळेल काय काय माहिती.
पण जायचं होतं तिथं बक्षीस समारंभासाठी, त्यामुळं पण मला उरकायचं होतं, कारण 8 वाजता आरती असते आणि मग त्याच्यानंतर कार्यक्रम चालू होणार होता. त्या हिशोबाने मग म्हटलं आवरावं पटपट. तर इकडे चहा ठेवला आणि इकडे भात ठेवला पटकनी. तोपर्यंत भात आणि चहा तोपर्यंत आदिराजला मग दूध प्यायला द्यायचं होतं. तो हाताने कधीच पित नाही, त्याला जमतच नाही, मग मलाच पाजावं लागतं. जेवत पण नाही, कधीतरी जेवतो, नाही तर मग आपल्याला चारावं लागतं. तर इथे साखर पण संपली होती. साखरचं पण 1 किलो मी आणली होती दुकानातून सध्यापुरती. तर असं सगळं झालं आहे. मला बरण्या पण घासायच्यात, आता कधी वेळ मिळतो आहे काय माहिती. आणि सगळं मग हे करायचं आहे. तर आराध्यानं आल्यापासून ड्रेससुद्धा काढला नव्हता आणि दुकानात गेलेलो तेव्हा तिच्यासाठी कॅडबरी आणलेली. मस्त चहा पिला. मी पाणीपुरी खाऊन आलेले बाहेरून, त्यामुळे बिस्किट वगैरे नाही खाल्लं. चहा पिला आणि पटकन मसाला केला शेवच्या भाजीसाठी. कांदा, खोबरं, लसूण, कोथिंबीर आणि टोमॅटो हे सगळं भाजून मसाला केला आणि लगेच कालवण पण टाकलं. तर तिकडं बघा कढईमध्ये कालवण आहे आणि लगेच चपातीचं पीठ मळून चपाती करायला घेतली. पीठ थोडंसं भिजून दिलेलं. तर भांडी बाकीची सगळी तशीच होती. म्हटलं सगळीच एकदम स्वयंपाकाची वगैरे घासता येतील. आणि आज काय सुकी भाजी वगैरे काय बनवली नव्हती, कारण श्रीखंड पण होतं आणि टिफिनला सकाळी बटाटा केलेला, प्लेन बटाटा, फक्त चटणी मीठ टाकून, तो पण होता थोडासा त्यांच्यापुरता. आणि आम्हाला काही नसलं तरी चालतं, एक भाजी असेल तरी चालतं. मग इथे चपाती बनवून घेतल्या पटपट. तर चपाती लाटायचं मला लय कोडं वाटतं, कारण मला उरकतच नाहीत लाटायला. लागतात किती 5-6 चपात्या लागतात, तेवढं पण मला जीवावर येतं उभं राहून. आणि पूर्ण स्वयंपाक उभं राहून करावा लागतो. कधी कधी पाय एवढं दुखतात ना. आणि हे म्हणतात खाली गॅस घेत जा, खाली गॅस, पण मला जमतच नाही खाली. म्हणजे एवढीशी जागा राहते ना किचनमध्ये, तर गॅस ठेवल्यानंतर कुठं फिरायला पण येत नाही, काय नाही. कोण आलं तर हात वगैरे धुवायला काहीच होत नाही, त्यामुळं नको वाटतं मग मला. आणि आता इथे बघा प्रसादासाठी मी आणलेला आहे, तर त्याचा एक बॉक्स. आणि आदिराजने तिथं त्याला मिल्क केक खूप आवडतो, तो दिसला की लगेच घ्यायला लावला. मग तो एक आणलेला, तर त्याला आत्ता खायचा होता. तर चपाती लाटता लाटताच त्यानं हे केलं की मला पाहिजे, मला पाहिजे म्हणून त्याला. आणि त्याच्या बर्फीच्या ह्याच्यात ना माझी चपातीच कडक झाली, म्हणजे जास्त वेळ तव्यामध्ये राहिली आणि झाली कडक. तर असं होतं, थोडंसं जरी डिस्टर्ब झालं ना तरी काहीतरी बिघडतं.
उचलून ठेवतो बॉक्स, त्याला खालीच ठेवला ना आधी.
मिसिंग नंबर लिहायचे. मिसिंग नंबर 7 नंतर 8 नंतर 9 नंतर 11 दिले, 11 नंतर मिसिंग नंबर लिह.
तर इथं स्वयंपाक करत करतच आदिराचा अभ्यास चाललेला, तर तो विचारत होता आणि त्याला मिसिंग नंबर अजूनपर्यंत व्यवस्थित येतच नाहीत, म्हणजे कन्फ्यूज होतो तो. आणि ABCD पण मिसिंग दिली ना, ए सोडून बी लिहायचा असतो, बी नंतर सी, त्याला कळतच नाही अजून काय लिहायचं काय नाही. दोन्ही पण जमत नाही त्याला, त्याच्यामुळे नीट सांगावं लागतं. आणि मी त्याला म्हणलं की स्वयंपाक झाला तुझा अभ्यास घेते, त्याला दमच निघत नाही. आल्या आल्या दोघं पण अभ्यास करत बसतात, म्हणजे नंतर खेळायला मिळतं. आणि माझी स्वयंपाकाची गडबड आणि त्यांचं इकडं ह्याचा अभ्यासाचा गडबड एकच असते. तर ना परत भांडी वगैरे सगळीच गोळा करून घेतली आणि किचन क्लीन केला. आजच मी किचन सगळा घासला होता सकाळी, तर फक्त कपड्याने पुसून घेतला आणि म्हटलं भांडी घासून घ्यावी. परत बघा हा मध्ये मध्ये येतच होता. आणि झालं असं की ह्यांना पण यायला लेट झाला, 8 वाजून गेले तरी आले नव्हते. आणि नेहमीच असं होतं, मला कुठं बाहेर किंवा काय कुठल्या कामाला जायचं असलं हमखास ह्यांना काहीतरी काम लागतं आणि ह्यांना लेट होतो. आणि मला काय तिथं पोचतच नाही मी टायमिंगला, काय नाही काहीतरी होतंच. कधीच असं झालं नाही कधीच की मला माझं काहीतरी काम आहे आणि हे वेळेवर आलेत, कधीच नाही. तर मग मी माझं मी काम करून उरकून बसले. म्हटलं हे आल्यानंतर त्यांना लगेच जेवाय वाढायचं आणि मग जायचं आपण. तर मग तसंच केलं. हे आल्यानंतर 8:15 8:30ला आले, 8:30ला आले, जेवायला वाढलं मी आणि लगेच आरतीसाठी गेले, कारण एका ठिकाणी मी म्हटलं ना बोलवलेलं, तिथं अगोदर गेले मी. मग म्हटलं तिथे हे करून पूजा वगैरे नेमकी चालू होती, तिथे आरती चालू झालेली. मग तिथं मस्त आरती केली, प्रसाद वगैरे दिला, प्रसाद घेतला आणि मंडळामध्ये गेले. पण मंडळामध्ये काही चालू झालेलं नव्हतं. मग परत घरी रिटर्न आलो, मस्त जेवण वगैरे केलं मी आणि नंतर गेलो. तर अक्षरशः 10:15च्या नंतर कार्यक्रम चालू झाला बक्षीस वितरणाचा. एवढ्या लेट कधी असतं का? आणि खूप सगळी मुलं तर एवढी जमली होती, कारण मुलांनाच अजून जास्त करून मिळणार होतं. तर मुलं एवढी जमली होती, पण बिचारी लय कंटाळलेली, 10:15 वाजून गेलेले. पण कोणीतरी येणार होतं ज्यांच्या हस्ते बक्षीस समारंभ होता, त्या आल्या नव्हत्या, त्याच्यामुळे ना भरपूर लेट झाला. आणि मग शेवटी 10:15च्या नंतर चालू झाला आणि फायनली 11 नंतर मला मिळालं. अगोदर लहान मुलांना देण्यात आले आणि 11च्या नंतर मग बक्षीस मिळालं आणि मी लगेच घरी आले. तर काय मिळालं काय हे तुम्हाला दाखवते पुढं. काय मला ब्लॉग कंटिन्यू नाही करता आला, कारण भयंकर उशीर झालेला. 11:15ला I think मला मिळालं असेल. तिथून घरी आल्यानंतर मग मी जे किचनवर वगैरे थोडंसं जेवणाचं वगैरे ताट वगैरे होती ती घासली आणि झोपून घेतलं.
तर हे आल्याच्या नंतरचं बघा, मी अशी तयार झालेली, हे आले की माझी तयारी झालेली सगळी. मग ते म्हणले मला जेवायला वाढ आणि मग तुझा. तर फक्त पावडर लावलेली, बाकी काहीच नाही, नॉर्मल अशी तयार झालेली मी. आणि हा टॉप घातलेला. तर किचनवर भांडी बघा स्वयंपाकाची वगैरे घासलेली तशीच होती, आल्यानंतर ती ठेवणार होते, म्हणलं तोपर्यंत नितळतील. तर मिठाई पण आणली होती तिकडं नेण्यासाठी, ती काढून ठेवली, नाहीतर कधी कधी विसरतं म्हणून काढून ठेवली अगोदरच. तर ज्या घरी मी गेले होते गणपती बाप्पांचं दर्शन घ्यायला, तिथला हा गणपती बाप्पा आहे, मस्त डेकोरेशन होतं आणि गणपती बाप्पांची मूर्ती पण छान होती. तर फायनली मी दर्शन वगैरे घेतलं, एक व्हिडिओ काढला आणि आले घरी. तर 9 वाजता मी गेलेले, कार्यक्रम चालू नव्हता, त्यामुळे घरी आलो परत आणि म्हणलं जेवण जावं. तर मस्त शेवची आमटी बघा, श्रीखंड आणि चपाती होती, भात होता. तर आम्ही तिघं पण जेवाय बसलो. हे एकटेच जेवले होते, आदिराजला पण ह्यांनी चारलं नव्हतं, ह्यांचं स्वतःचं पोट भरलेलं फक्त. आम्ही तिघं आत्ता जेवायला बसलो. जेवण वगैरे करून मग सगळं उरकून मी गेले.
तर तिथे गेल्यानंतर बघा मुलांची एवढी गर्दी जमलेली, 8 वाजल्यापासून मुलं थांबलेली बक्षिसासाठी, पण गेस्टच आले नव्हते, त्याच्यामुळे अक्षरशः 10:15च्या नंतर कार्यक्रम चालू झाला आणि लहान मुलांना बक्षीस दिल्यानंतर मग मोठ्यांना दिले. तर फायनली 11:15ला मला मिळालं आणि लगेच मी घरी आले. तर ही छोटीशी पर्स मला गिफ्ट मिळाली आहे आणि एक छत्री मिळाली आहे. तर आराध्याला एवढी एक्साइटमेंट होती की तिने लगेच खोलून बघितलं की काय आहे काय नाही, आणि मग एक छोटी मस्त अशी पर्स आणि छत्री मिळाली. तर असा होता आजचा छोटासा व्लॉग. आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन सबस्क्राईब करा, खूप सारं प्रेम द्या, आशीर्वाद द्या. पुन्हा भेटूयात उद्याच्या नवीन एका व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.